हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मगाशीच मी एक मेकअप लुक केला होता आणि आत्ता मला साडी वगैरे सगळी चेंज करायची आहे. तर म्हटलं चला इंट्रो काढून घेऊया. असंही आपण जास्त मेकअप वगैरे करत नाही, तर आज केलं आहे तर म्हटलं चला इंट्रो काढून घेऊया, म्हणून मग मी इंट्रो काढते. आणि चला आता संध्याकाळच्या वेळेला मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. नवीन वर्ष लागते आणि दोन हजार चोवीस संपते, दोन हजार पंचवीस लागते. दोन हजार पंचवीसच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष जे येते त्यां ते वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो, हीच महालक्ष्मीचरणी मी प्रार्थना करते. आणि चला आता बघूया आजचा दिवस कसा जातो, हे शेअर करणारच आहे मी तुमच्यासोबत.
दुसऱ्या दिवशी सकाळीच म्हणजे एक जानेवारीला म्हणजेच नवीन वर्षी मी हा व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि आता मी निघालेली आहे बाहेर. सकाळी माझं सगळं काम मी आवरून घेतलं, परीला स्कूलमध्ये सोडलं, तिचं टिफिन वगैरे बनवला, त्याच्यानंतर घरामधली सगळी कामं आवरली आणि आता मी चाललेले आहे बाहेर, कारण नवीन वर्षानिमित्त मला एक गोष्ट घ्यायची आहे आणि ती गोष्ट काय आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे दिसेल.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे नवीन वर्षाची नवीन सुरुवात, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर मी आलेली आहे फर्निचरच्या दुकानामध्ये न्यू इयरची न्यू खरेदी करण्यासाठी. खूप दिवसातून आज फर्निचरच्या दुकानामध्ये आलेले आहे, कारण म्हटलं नवीन वर्षाची सुरुवात छान छान गोष्टीनेच झाली पाहिजे, म्हणून मी दोन तीन दिवस अगोदरच ठरवलं होतं की आपल्याला काय घ्यायचं आहे. पण तिथं गेल्यानंतर एवढे डोळे फिरायला लागले ना, खरं सांगू इतक्या छान छान गोष्टी होत्या ना. आणि सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे हे मंदिर. तर ही मंदिरं मला इतकी आवडली होती, एवढी भारी भारी मंदिरं होती आणि दिसायला तर इतकी अट्रॅक्टिव्ह दिसत होती ना. काही पाच फूट होती, काही नऊ फूट होती, तर म्हणजे अशी खूप छान छान होती अशी मंदिरं, मला तर खूप आवडलेली. आणि तुम्हाला मी अजून मंदिरं पुढे दाखवते, अजूनसुद्धा छान छान कलर्समध्ये अवेलेबल आहे, डिझाईनमध्ये अवेलेबल आहे. जशी आपल्याला डिझाईन हवी आहे पाठीमागे तशा प्रकारे सुद्धा मंदिरं भेटतात आणि जसं आपल्याला बनवून घ्यायचं ना तसेसुद्धा ते बनवून देतात. खूप सुंदर, म्हणजे मला तर ना खूपच आवडलं होतं आणि दिसायला तर एक नंबर मंदिरं दिसत होते. आता तुम्ही हे पाहू शकता किती छान मंदिर दिसते. आणि त्याच्यानंतर बाकीचंसुद्धा फर्निचर आहे इथे, टी व्ही युनिट वगैरे किंवा स्लायडिंगचे कपाट वगैरे हे सगळं इथं होतं. स्लायडिंगचं कपाट तर मला इतकं आवडलेलं आहे ना, ते पण मी नेक्स्ट टाईम नक्की घेणार आहे. आणि त्यानंतर मग सकाळी घरामधून फक्त मी चहा पिऊन निघाले होते, नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. आणि घरातलं काम आवरून परीचा टिफिन वगैरे करून तिला स्कूलमध्ये सोडूनच आम्ही बाहेर पडलो होतो. आणि मी न काही न खाल्ल्यामुळे मला खूप बे भूक लागलेली.
प्रवासाने माझा अवतार फार खराब झाला आहे. आता आम्ही आलोय बाहेर आणि मला खूप भूक लागली. नाश्ता पण घरी केला नव्हता, त्याच्यामुळे मग आम्ही आता भेळ मागवली आहे आणि एक मिसळ मागवली. तर आल्यानंतर छानपैकी असा नाश्ता करणार आहे आणि नंतर मग डीमार्टला पण जायचं आहे. छान मस्त असा नाश्ता झाला आहे आणि आता आले मी झुडिओमध्ये. परीसाठी स्वेटर घ्यायचा आहे. ऊन पण खूप छान लागते. चला आता स्वेटर घेते, त्यानंतर मग मला डीमार्टला पण जायचं आहे. चला आता झाले परीला स्वेटर घेऊन. परीला स्वेटर नव्हता आणि आता जातो आम्ही डीमार्टमध्ये.
आज नवीन वर्षातला पहिला दिवस, त्यामुळे डीमार्टमध्ये खूप सारी गर्दी होती आणि तशातच मी गेले होते. म्हटलं दिवस आपला पहिला दिवस चांगला गेला पाहिजे म्हणून मग म्हटलं की काहीतरी घ्यावं म्हणून आले होते. तर मला खरं तर रेसिपीसाठी खूप सारी भांडी घ्यायची आहेत. इथं खूप छान छान क्वालिटीची भांडी होती. मला खरं तर ट्रिपलायची भांडी घ्यायची आहेत, कढई वगैरे आणि पॅनचा तवा पण घ्यायचा आहे मला. आणि त्याच्यानंतर मग मला आप्पेचं पात्र पण घ्यायचं आहे म्हणून मी पाहत होते. तर हे सगळं पाहून डीमार्टमधून किराणा वगैरे घेतला.
तर आत्ताशी आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर पहिला चहा पिले, कारण डोकं माझं इतकं जड झाले ना, सकाळपासून मी बाहेर होते त्याच्यामुळे मला डोक्याचा खूप त्रास व्हायला लागला. तुम्हाला तर माहिती माझं डोकं खूप दुखतं. पहिलं मी गोळी खाल्ली, चहा पिले आणि त्याच्यानंतर मग आता मी घरातलं आवरायला घेतले. तर न्यू इयरचं मला तुम्हाला एक सरप्राईज दाखवायचं आहे, कारण नवीन वर्ष सुरू होतच आमच्या घरी एक नवीन गोष्ट आलेली आहे, नवीन वस्तू आलेली आहे. आमची न्यू मेंबर म्हणू शकताय तुम्ही. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग.
हीच ती नवीन वर्षाची नवीन खरेदी. तर मी मंदिर घेतलेलं आहे आणि कसं वाटते तुम्हाला हे मंदिर? मला तर खूप आवडलं हे मंदिर, कारण दिसायलाच एक नंबर दिसत होतं. मला या मंदिराची हौस खूप खूप दिवसापासून होती आणि खरं सांगू का, माझं मंदिर खराब झालेलं आणि मग म्हटलं की चला नवीन वर्षाची सु सुरुवात तर आपण देवघरापासूनच केली पाहिजे. इतकं भारी दिसतंय ना घरामध्ये ठेवल्यानंतर, म्हणून मग म्हटलं की आपण हेच मंदिर घ्यायचं. म्हणून मी इतक्या ठिकाणी फिरले ना, पण मला हेच मंदिर आवडलेलं, म्हणून मग हेच चॉईस केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे घरी घेऊन आलो. आणि कसं वाटतंय तुम्हाला मला नक्की सांगा.
आणि सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्टसुद्धा दाखवायची आहे. तर हेच माझं जुनं मंदिर आहे. पंधरा वर्षापासून मी हे छोटूसं मंदिर वापरत होते, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये रोज बघत होता. आता ते खूप खराब झालं होतं, खूप म्हणजे खूपच खराब झालेलं आहे. तर आता मला म्हणजे चेंज करायचं होतं, त्याला मुहूर्त लागत नव्हता, त्याच्यामुळे मग आज म्हटलं नवीन वर्ष आहे, नवीन वर्ष चालू होते, तर आपण नवीन गोष्ट आपल्या घरामध्ये आली पाहिजे, म्हणून मग मी ही नवीन वस्तू आणली आहे. तुम्हाला कशी वाटली ही नवीन वस्तू नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि आता मी ना हे कपाट सगळं म्हणजे सॉरी <laughs> देवघर मी सगळं स्वच्छ पुसून घेतले आणि आता छानपैकी लाईट वगैरे लावून घेतली. अशी लाईट पण आहे त्याच्यामध्ये. आणि आता काय करणार आहे मी, सगळे देव व्यवस्थित लावून घेते आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते.
नवीन वर्षाची नवीन खरेदी होती, त्याच्यामुळे म्हटलं की आजच छान अशी देवांची पूजा करून घ्यायची, म्हणून संध्याकाळच्या वेळेला मी देवपूजा केलेली आहे आणि किती प्रसन्न वाटत आहे. हार फुलं वगैरे पण आणलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि तुम्हाला आवडलं का माझं मंदिर, कसं वाटतंय हे देवघर, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. बाय.